श्रोते हो, नमस्कार. आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. 10वा आंतरराष्ट्रीय योग दिन शुक्रवारी 21 जून रोजी साजरा होत आहे. आजच्या धकाधकीत शारीरिक आणि मानसिक क्षमता वाढवण्यासाठी योग आणि ध्यान साधना गरजेची आहे. हे अनेक प्रयोगातून सिद्ध झालंय. आंतरराष्ट्रीय मान्यता प्राप्त झाल्यामुळं अनेक देशांमध्ये योगाबद्दल जनजागृती होण्यास मदत झाली आहे. योग आणि ध्यान म्हणजे काय, त्यांचं आपल्या आयुष्यात किती महत्त्व आहे, आज त्याचे फायदे काय आहेत, हे समजून घेण्याचा प्रयत्न आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण करणार आहोत. श्रोते हो, 21 जून 2014 रोजी संयुक्त राष्ट्रसंघानं योगास मान्यता देणारा प्रस्ताव स्वीकारला आणि जगभरात हा दिवस साजरा होऊ लागला. प्राचीन भारतात उगम पावलेल्या या शारीरिक आणि आध्यात्मिक शास्त्राला आंतरराष्ट्रीय मान्यता मिळणं ही खूपच महत्त्वाची बाब आहे. माणूस हा शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक प्राणी आहे. योगासनं या तिन्ही गोष्टींमध्ये संतुलन विकसित करण्यास मदत करतात असं आयुर्वेदात म्हटलं आहे. जगात व्यायामाचे अनेक प्रकार आहेत. बहुतांश व्यायाम शारीरिक तंदुरुस्ती साधण्यासाठी केले जातात, परंतु केवळ शरीर वाकवणं किंवा श्वास रोखणं यावर मर्यादित न राहता योगासनं मानसिक स्वास्थ्य टिकवण्याचाही प्रयत्न करतात. शरीर आणि मन एकत्र आणण्याचा प्रयत्न योग करतो. शारीरिक हालचाल, श्वासावर नियंत्रण आणि ध्यान या तीन मुख्य घटकांवर योगासनं आधारित आहेत. योग म्हणजे काय, त्याचे प्रकार आणि आपल्या आयुष्यातलं योगासनांचं महत्त्व याबद्दल माहिती देत आहेत डोंबिवली येथील योग विद्याधामचे उपाध्यक्ष नाना कुंटे.
या 10व्या जागतिक योग दिनानिमित्त माझा सर्वांना नमस्कार आणि हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जागतिक योग दिन, खरं योगाचं फार महत्त्व आहे. आपलं आयुष्य त्या योगाशी फार जोडलं गेलेलं आहे. आता तसं जर पाहिलं गेलं तर या 21व्या शतकामध्ये विज्ञानाने प्रगतीमध्ये फारच प्रगती केली असून घोडदौड सुरूच आहे. परंतु ह्या घोडदौडीबरोबरच मानवी जीवनही अत्यंत गतिशील असं झालेलं आहे. माणसाला भौतिक सुखे मिळत आहेत, प्रश्नच नाहीये, परंतु त्याचबरोबर ह्या गतिशील जीवनामुळे एकंदरीत धकाधकीचं जीवन, धावपळ, स्पर्धा, विश्रांतीचा अभाव, वेळी अवेळी जेवण आणि एकूणच याचा आपल्या शरीर आणि मनावर विपरीत परिणाम होऊन शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य बिघडत चाललं असून त्याच्यातून अनेक असे मनोकायिक विकार निर्माण होत आहेत. यावरती प्रचलित आता जे काही उपचार आहेत ते पूर्णतः उपयोगी पडतातच असं नाही, परंतु यासाठी मात्र एक हमखास आणि रामबाण उपाय म्हणजे योग. आता खरं म्हणजे ही योग जी आहे ही भारतवर्षाची आपल्या जे ऋषीमुनींनी आपल्या सर्व जगासाठी दिलेली अशी अमूल्य अशी ही देणगी आहे. योगाचे अनेक प्रकार आहेत. परंपरेनुसार जर आपण बघितलं तर पातंजल योग आहे, हठयोग आहे, राजयोग आहे, भक्तियोग आहे, ज्ञानयोग आहे, कर्मयोग आहे, असे योगाचे अनेक प्रकार आहेत. परंतु आपल्याला जो काही एकंदरीत प्रचलित आपलं जे स्वास्थ्य टिकवण्यासाठी जो योग आवश्यक आहे तर तो म्हणजे पातंजल योग दर्शनातील अष्टांग योग. अष्टांग योगाचा मध्ये जे काही सांगितलेले आहेत अंग महर्षी पतंजलींनी, म्हणजे यम, नियम, आसन, प्राणायाम, धारणा, ध्यान आणि समाधी, तर हे जे टप्पे आहेत त्यालाच अष्टांग योग असं म्हटलेलं आहे. आणि यामध्ये खरं म्हणजे जे काही पतंजली मुनींनी हे जे सांगितलेलं आहे इसवी सनापूर्वी 400 वर्षापूर्वी सांगितलेलं आहे आणि त्यानंतर मग हठयोग सांगितला गेलेला आहे. आता त्या काळी हे सर्व ज्ञान गुरुगम्य होतं, गुरुच्या मार्गदर्शनाखाली आश्रमामध्ये हा सर्व योगाभ्यास केला जायचा आणि त्यामुळं पातंजल योग दर्शनामध्ये तात्विक अभ्यास आहे विशेषतः, परंतु प्रत्यक्ष जी काही अंग आहेत हठयोगामध्ये म्हणजे हठप्रदीपिका, घेरंड संहिता यामध्ये मात्र प्रक्रियांचा तपशील सांगितलेला आहे. जसं की हठप्रदीपिकेमध्ये 15 आसनांची नावे, घेरंड संहितेमध्ये 32 आसनांची नावे सांगितलेली आहेत. त्याचबरोबर जो काही प्राणायाम आहे, महर्षी पतंजलींनी प्राणायाम सांगितलेला आहे, परंतु त्यामध्ये नुसतेच प्रकार सांगितलेले आहेत, परंतु अंतर्कुंभकाचे जे काही प्रकार आहेत ते हठयोगामध्ये सांगितलेले आहेत, ज्याला आपण अष्टकुंभक म्हणतो, ते सध्या प्रचलित आपण तो अभ्यास करत आहोत. त्यानंतर ध्यानाचेही प्रकार सांगितलेले आहेत आणि घेरंड ऋषींनी ज्या शुद्धिक्रिया आहे ज्याला आपण षटकर्मे म्हणतो त्या अत्यंत तपशिलात अशा सांगितलेल्या आहेत. तर हा असा जो काही योग आहे तर हा योग मात्र योग्य गुरुच्या मार्गदर्शनाखालीच करणं अपेक्षित आहे, कारण जर अयुक्त अभ्यास झाला तर त्याचा फार विपरीत परिणाम होतो. आणि म्हणून हठप्रदीपिकेमध्ये स्वामी स्वात्मारामांनी प्राणायामा संदर्भात सांगितलेलं आहे की प्राणायामेन युक्तेन सर्व रोग क्षयो भवे, अयुक्ताभ्यास योगेन सर्व रोग समुद्भवः.
मग याप्रमाणे जर अयुक्त अभ्यास झाला तर मात्र मग त्याचा दुष्परिणाम होतो आणि म्हणून यासाठी योग्य गुरुच्या मार्गदर्शनाखाली योग्य असा अभ्यास जो आहे तो करणं अपेक्षित आहे. मग आता जी हा अभ्यास जो आहे तर त्याचा काय परिणाम, म्हणजे आता योगासने आहेत, त्याचबरोबर प्राणायाम आहे, शुद्धिक्रिया आहे, धारणा आहे. आणि आता हा जो काही अभ्यास आहे तर हा अभ्यास केल्यानंतर साहजिकच आपल्या शरीरावर आणि मनावर चांगला परिणाम होतो. बरं, शिवाय पतंजलींनी सांगितलेली जी यम आणि नियम ही जी तत्वे आहेत ती पाळणं अत्यंत आवश्यक आहे. यमांचं जर आपण पालन केलं तर त्यामध्ये समाजामध्ये कसं वावरावं याचं दिग्दर्शन केलेलं आहे. म्हणजे त्याप्रमाणे संघर्ष होण्याचा प्रश्नच येत नाहीये. किंवा नियमांचं पालन जर केलं तर मग हे व्यक्तिगत संघर्षाचाही प्रश्न पडत नाहीये. त्यामुळे त्यांचं पालन करून आपण योगासनांचा अभ्यास केला तर साहजिकच आपल्या शरीरांतर्गत चालणाऱ्या ज्या प्रक्रिया आहेत किंवा ज्या संस्था आहेत, उदाहरणार्थ पचन, उत्सर्जन, रक्ताभिसरण, ह्या सर्व ज्या काही प्रक्रिया आहेत ह्या सर्व व्यवस्थित चालतात. आणि ह्या एकदा व्यवस्थित चालल्या शिवाय योगामुळे मनावरती अत्यंत असा चांगला परिणाम होतो. कारण मन सर्वात महत्वाचं जे आहे ते शांत होणं अत्यंत आवश्यक आहे आणि योगामुळं मन नियंत्रणात राहतं. सर्वात महत्वाचा तो परिणाम आहे. आणि आज ती महत्वाची आपल्याला खरा गरज आहे की मन जे आहे ते मन शांत मन, म्हणूनच निरोगी शरीर आणि शांत मन ही आज आपली खरं आरोग्याची आवश्यकता आहे. परंतु सध्याच्या याच्यामध्ये योगाशिवाय पर्याय नाही. त्यामुळे योग्य गुरुच्या मार्गदर्शनाखाली योगासने, त्याचबरोबर प्राणायाम. आता प्राणायामाचाही जो आहे तर प्राणायामाचा जसा आपल्याला झेपेल आपल्या प्रकृतीनुसार, आपल्या वयानुसार, कारण शेवटी अष्टकुंभकामध्ये कुंभक म्हणजे काय तर आपला जो प्राणायाम आहे किंवा जो श्वास आहे तर तो श्वास कोंडून ठेवणे. पण हे ठेवण्यासाठी ते बंधयुक्त ज्यावेळेस आपण प्राणायाम करणार त्यावेळेस योग्य गुरुच्या मार्गदर्शनाखालीच करायला हवा, अन्यथा त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. त्यामुळे प्राणायामाचा अभ्यास करताना मात्र योग्य जो सुशिक्षित प्रशिक्षित असे जे कोणी शिक्षक असतील, गुरु असतील त्यांच्याच मार्गदर्शनाखाली करा. तसंच शुद्धिक्रियाही, आणि शुद्धिक्रियांची ज्यावेळेस गरज पडेल अशा वेळेस करणं आवश्यक आहे. षटकर्मे आहे ती, लवतीर बस्ती वगैरे ज्या काही सांगितलेल्या आहेत याचा परिणाम आपल्या शरीर आणि शरीर शुद्धिक्रियासाठी चांगला होतो, शरीर शुद्धीसाठी.
श्रोते हो, ध्यानसाधना हा योगाचाच एक भाग आहे. ध्यानधारणा करताना एखाद्या विशिष्ट गोष्टीवर किंवा श्वासावर लक्ष केंद्रित केलं जातं. ध्यान केल्यानं मानसिक स्तरावर पोषण मिळतं असं तज्ज्ञ सांगतात. योग आणि ध्यान या दोन्ही गोष्टींसाठी एकाग्रतेची विशिष्ट पातळी आवश्यक आहे.
ध्यान म्हणजे एकाग्रतेचा अभ्यासच. ध्यान कसं करावं, ध्यान साधनेचं मानवी जीवनातील स्थान आणि महत्त्व याविषयी माहिती देत आहेत पंतप्रधान पुरस्कार प्राप्त योगाचार्य विश्वास मंडलिक.
आजकाल योगाचा अभ्यास तर खूप लोक करायला लागलेले आहेत. तर उद्याच योग दिन आहे, सगळ्या जगातले लोक योगाचा अभ्यास करतात. पण अभ्यासात मुख्यत्वे करून ते आसन आणि प्राणायामावर भर देतात. खरं म्हणजे आसनावरच जास्ती, पण काही ठिकाणी थोडा थोडा प्राणायामाचा अभ्यास करतात. तर आसन आणि प्राणायाम म्हणजे योग आहे, यात काही वाद नाहीये. पण योग काही तेवढ्यापुरता मर्यादित नाहीये. योगाच्या अनेक प्रक्रिया आहेत आणि त्या सगळ्यांचा अभ्यास करणं अपेक्षित आहे. विशेषतः पतंजलींनी अष्टांग योग सांगितलाय. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. 8 अंगापैकी 2 अंग फक्त आसन आणि प्राणायाम आहे, बाकीचे इतर अंग आहे, त्याचाही अभ्यास व्हायला पाहिजे. तर यमनियमाचा विचार केला तर ते चांगल्या वागण्याचे नियम आहेत, सदाचार ज्याला म्हणू आपण ते, त्याचाही प्रत्यक्ष उपयोग व्हायला पाहिजे आहे, त्याप्रमाणे वागायला पाहिजे. आणि मग आसन प्राणायामाच्या नंतरचा जो विषय आहे प्रत्याहार, धारणा, ध्यान, हा जास्ती उपयुक्त आहे, जास्ती परिणामकारक आहे. आणि याच्याकडे फार लोक वळत नाहीत, काही वळतात पण फार थोडे वळतात. आता पतंजलीच्या 3 टप्पे दिले, धारणा एक दिलाय, ध्यान एक दिलंय, समाधी एक दिलंय. तर धारणा म्हणजे मनाची एकाग्रता आहे आणि ध्यान म्हणजे त्याला आपण पिन पॉइंटेड कॉन्सन्ट्रेशन म्हणतो, तितकी एकाग्रता आहे. आणि समाधी अर्थातच परमात्म्याशी एकरूपता आहे, किंवा ध्यानाचं जे काही आलंबन घेतलं असेल त्या आलंबनाशी एकरूपता आहे. आता ह्या धारणा ध्यान दोन्ही मिळून व्यवहारात ध्यान शब्द वापरला जातो, बरोबर आहे, ते काही व्यावहारिक दृष्टीने ठीक आहे. मग त्यात काय फक्त मनाची एकाग्रता आहे किंवा कुठल्या तरी एखाद्या गोष्टीवरती मनाची एकाग्रता करायची. मग ती गोष्ट म्हणजे त्याला आलंबन म्हणतात, ते अनेक असू शकतात. अनेक म्हणजे एका वेळा एकच, विशेषतः ओंकार हे आलंबन घेतले की ओंकारावर मन एकाग्र करायचं. एखादी देवतेची मूर्ती असेल, एखादा मंत्र असेल, काही असू शकतं. म्हणजे एखाद्या दगडावर सुद्धा एकाग्रता करता येईल. तर ह्या एकाग्रतेचा अभ्यास म्हणजे सामान्यतः ध्यान असं समजलं जातं. आता एकाग्रतेचाच अभ्यास आहे, म्हणजे यातनं ध्यानाला एकाग्रता पाहिजे ही गोष्ट खरी आहे, पण ध्यानातून एकाग्रता निर्माण होते हे पण खरं आहे. दोन्ही गोष्टी आहेत. आणि एकाग्रता निर्माण होणं, वाढणं हे व्यावहारिक दृष्टीने अतिशय आवश्यक गोष्ट आहे. आपल्याला वाटतं की फक्त विद्यार्थ्यांना अभ्यास करण्याकरता एकाग्रता पाहिजे, त्यांना तर पाहिजेच आहे, त्यात काही वाद नाहीये. पण सर्वसामान्य माणसाला दिवसभरच्या सगळ्या कामामध्ये एकाग्रता असण्याची आवश्यकता आहे. ते कुठले आपण काय एखादी गोष्ट वाचतोय, एखादी गोष्ट लिहितोय, एकाग्रता पाहिजे तिथे. मी तर म्हणतो का टीव्ही बघायचा असेल तरी सुद्धा एकाग्रता लागते, कारण एकाग्रता नसेल तर आपल्याला ते काय समोर चाललंय टीव्हीवरती ते सगळं नीट समजणार पण नाही, आणि मग वेळ निघून जाईल, आपल्याला त्याचा काही उपयोग होणार नाही, त्या टीव्हीचा आनंद पण मिळणार नाही. आपल्याला जेवायचं असेल त्या जे काय आपण खातोय अन्न, त्या अन्नाकडे एकाग्रता पाहिजे. आजकाल तर लोक टीव्ही बघत जेवतात, म्हणजे डोळे टीव्हीकडे आणि डोळ्यावर साहजिकच मन पण टीव्हीकडे, कारण जे काय चाललंय ते समजलं पाहिजे ना, म्हणून मन पण टीव्हीकडे, अन्नाकडे काय नाहीच, नुसतं ताटातलं उचलायचं आणि पोटात टाकायचं, ही जी प्रक्रिया आहे फक्त प्रक्रिया होते शारीरिक दृष्टीने, मन तिथे नसतंच. आणि बघा आपण जे अन्न खातो ते अन्न आपल्या शरीराशी एकरूप होऊन जातं, एकात्म होऊन जातं.
जे अन्न आपल्या शरीराशी एकरूप होणार आहे त्या अन्नाशी आधी आपलं मन एकरूप झालं पाहिजे ना, तर ते शरीराशी एकरूप होईल. मन टीव्हीकडे किंवा आणखीन कुठे कुठे, टीव्हीकडे, मोबाईलकडे किंवा गप्पा मारण्यामध्ये, मग त्या अन्नाकडे जर मन नसेल तर ते अन्न, मन अन्नाशी एकाग्र होणार नाही, तर अन्न पण शरीराशी एकाग्र होणार नाही आणि मग पचनाचे त्रास सुरू होतात. ही सुद्धा आवश्यक घटना आहे, लक्षात घ्या. आणि मन जर एकाग्र असेल तर आपल्या दिनचर्येतल्या सगळ्या गोष्टी एक तर कमी वेळात होतील. एकाग्रता नसेल तर सारखं मन एकाग्र करण्याकरता वेळ लागतो आणि त्यामुळे एकूण जी गोष्ट व्हायची तिला वेळ लागतो. म्हणजे एखादं काम तुम्ही 15 मिनिटात करत असाल मन एकाग्र नसताना, पण मन एकाग्र असताना केलं तर ते 10 मिनिटात होईल आणि चांगलं होईल, बिनचूक होईल. कारण मन एकाग्र असले की आपण सर्व गोष्टींनी विचार करून बरोबर निर्णय घेतो. मन एकाग्र असेल तर सगळी आपली दैनंदिन कामं दिवसाची कमी वेळात होतील, चांगली होतील, बरोबर होतील. आणि म्हणून तिथे आवश्यकता आहे. झोपेकरता सुद्धा मन एकाग्र होण्याची आवश्यकता. मनात अनेक विचार असतील तर नीट झोप नाही लागणार. आणि म्हणून म्हटलं की एकाग्रता ही सगळीकडे लागते आणि मिळवायची कशी, याचं साधं उत्तर आहे ध्यान करून.
श्रोते हो, हजारो वर्षांपूर्वी आध्यात्मिक साधना म्हणून योगाभ्यासाचं तंत्र विकसित झालं होतं. आज त्याला आंतरराष्ट्रीय मान्यता मिळाली आहे. दरवर्षी आंतरराष्ट्रीय योग दिवस हा योगाभ्यासाच्या विविध फायद्यांविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी जागतिक व्यासपीठ म्हणून काम करतो. म्हणूनच जगातल्या बहुतांश देशात योगासनांचं महत्त्व आज विशेषत्वानं अधोरेखित झालं आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्ते सरस्वती कुवळेकर, निर्मिती राजेश शेजवळे, समन्वय आणि लेखन मनीष कुलकर्णी आणि निवेदन राजेश शिरभाते.